छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे महाराज चॅम्पियन गोपाळ वाबळे वस्तादचा पट्टा, निळ्या लांगेचा याच गावचा पैलवान आणि गिरीराज खरात हातवरती कर काजरचा पैलवान आहे. हनुमंत पवार यांचा पट्टा. अशी कुस्ती लागते 5000 रुपये इनामासाठी.
दादा म्हाताऱ्यांचे 100 रुपये कदमांच्या कुस्तीला. राजू कुमारचे 500 रुपये. तुकाराम पाटील 500 रुपये.
पद्माकर शेलार 100 रुपये. महादेव सुरेश 100 रुपये, 200 रुपये. संभाजी राजपुरे 100 रुपये. अशोक वाबळे 100 रुपये.
दादासाहेब मानवर 300 रुपये.
गोरे झगडे 100 रुपये. माधव वाबळे 100 रुपये.
200 रुपये. दादा मानवर
आंबोलनाचे 100 रुपये.
नामदेव कोकाटे, आपण आला असाल तर मैदानामध्ये येऊन जायचं आहे. नामदेव, प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी, जनता जनार्दनाचं दर्शन घेण्यासाठी आणि जनता जनार्दनाला दर्शन देण्यासाठी आत या.
100 रुपये.
वामन सुरेश 100 रुपये.
नामदेव कोकाटे आणि सचिन खोप आत येऊन जायचे पण.
नाना शेलार 100 रुपये.
कदम 100 रुपये. वामन सूर्यवंशी 100, प्रकाश सूर्यवंशी 200 रुपये.
प्रशांत शिंदे, सुहास गोडगे.
विकास सिरसट 100 रुपये.
अनिल वाबळे 100 रुपये. दीपक पवार 100 रुपये. दीपक पवार 100 रुपये. 400 मागा. शेलार सरांचे 100 रुपये. दत्तात्रय भोसले 100 रुपये.
गोरख कुमार 100 रुपये.
सालुंके साहेबांचे 100 रुपये. अंकुश शेलार 100 रुपये. मनोज वाबळे 100 रुपये.
हा मारू का? हे झालं मारू. सांगितलंय मला.
सुदर्शनची कुस्ती चालू आलेली आहे. निळ्या लांगीचा सुदर्शन कदम आणि तांबड्या लांगीचा गिरीराज खरात काजडचा.
जसपाल सिंग सरांकडे सरावलाय सुदर्शन कदम. खरोखर कौतुक आहे छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे. अनेक रोपटी तयार केली या नर्सरीमध्ये, अनेक रोपटी म्हणतोय मी.
विलास शेलार 400 रुपये.
आणि हीच रोपटी हो बच गए. टाळ्या टाळ्या टाळ्या. निकाल लावण्याचा प्रयत्न होता तिथंच.
लुकेश लांडगे 200 रुपये.
अनेकांचा समज असतोय पैलवान म्हणलं काय गुडघ्यातच मेंदू, जरा बुद्धीला कमी, पण हे टाळ्या करा त्याच्यासाठी. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. पैलवान हा उत्तम गणित तज्ञ असतोय. काम काळ वेगाचं गणित त्याला साधावं लागत असतंय. तो मानसशास्त्राचा उत्तम अभ्यासक असावा लागतोय. निकाल निकाल निकाल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन कदम, छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे, गोपाळ तालुका पट्टा निकाल विजय झाला.
अमोल मसाले 1000 रुपये इनाम आहे.
अमोल मसाले
यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस सुदर्शनसाठी.
अमोल मसाले 1000 रुपये.
तात्या वागळे 500 रुपये.
विजय परदेशी 200 रुपये.
सुदर्शन.
बाळू कुंभार 100 रुपये.
ए सुदर्शन.
हो वकील साहेब.
सुदर्शन.
हो.
इकडे बघ बाळा. हात वर कर.
समीर जगताप 100 रुपये.